Sawalyachi Janu Sawali या मालिकेत मोठा ट्विस्ट येणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर सावळ्याची जणू सावली या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये पाहायला मिळतंय की सावली त्या व्यक्तीजवळ पोहोचते जो तिला आणि सारंगला मारण्याची धमकी देत होता. ती आकारजवळ जाते आणि त्याला म्हणते की आकार, तूच सारंगला मारण्याचा प्रयत्न करीत आहेस, असं म्हणत ती त्याच्या कानाखाली मारते. पुढे त्याला विचारते की हे सगळं तू का करतोयस? यावर आकार म्हणतो की हे सगळं मी त्या अस्मीच्या सांगण्यावरून करत आहे. तितक्यात काही गुंड येतात आणि सावलीकडे बघून म्हणतात की इथे लपून बसला आहात का? तो चाकूने सावलीला मारायला जातो आणि तितक्यात सावलीचा मानलेला भाऊ आणि पोलीस अधिकारी देवा येतो. तो त्या गुंडांना बाजूला सारतो. तसेच देवा त्याचा डायलॉग देखील म्हणताना दिसत आहे. तो म्हणतो की आला रे आला, आता देवा आला. पुढे तो गुंडांना मारताना दिसत आहे. पुढे प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की अस्मी सारंगचं लग्न पार पडत आहे. सारंगच्या घरातील सर्व मंडळी या लग्नाला उपस्थित आहे. तिलोत्तमा, अस्मी व ऐश्वर्या यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत आहे. तितकेच सावली घोड्यावर बसून सारंगच्या घरी येते. ती जेव्हा येते तेव्हा सारंग अस्मीच्या गळ्यात मंगळसूत्र घालत असतो. तितक्यात सावली ओरडून थांबा म्हणते. तिला पाहून अस्मीला धक्का बसतो. सावली म्हणते, अस्मी आता तुझा खेळ खलास. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने घोड्यावर होऊन स्वार सावली करणार अस्मीचा संहार असं कॅप्शन दिलं आहे. तर हा प्रोमो पाहून तुम्हाला काय वाटते हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.